नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आज मी अ, माझ्या शेतामध्ये आहेत आणि माझ्या शेताच्या बांधावर हे देशी अ, गावरान अ, शेवग्याचे झाडे या ठिकाणी आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून माझ्या शेतामध्ये हे अ, गावरान शेवग्याचे झाडं आहेत आणि आता सध्या या जानेवारी महिन्यामध्ये याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी फुलवारा येत असतो आणि संपूर्ण झाड अशा पद्धतीनं अतिशय अ, बहरलेलं आहे फुलांनी. मित्रांनो, आपण अ, बाराही महिने आपण बाजारामध्ये अ, शेवगा या ठिकाणी खात असतो मित्रांनो, परंतु तो हायब्रेड शेवगा आहेत आणि हा जो शेवगा आता आपण बघतोय मित्रांनो, हा गावरान देशी शेवगा आहे आणि जवळपास भरपूर शेतकऱ्यांजवळ अ, या ठिकाणी अ, हा शेवगा उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, हा शेवगा अ, अतिशय चविष्ट असतो गावरान आणि हायब्रेड शेंगा आपण जे खातो दोन्हीमध्ये बघा मित्रांनो, खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि सर्वांनी अशा प्रकारे अ, आपल्या शेताच्या बांधावर एक शेवग्याचं झाड असणं गरजेचं आहे मित्रांनो, शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि मी यूट्यूबवर बघितलं की तीनशेहून अधिक आजारासाठी हा शेवगा अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळं आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजे मित्रांनो. गावरान शेवगा आपण नेहमी जरूर खावे आणि हा शेवगा तीनशेहून अधिक आजारावर उपयुक्त असल्याकारणानं याला अमृततुल्य असं देखील अ, म्हणलेलं आहेत. त्यामुळं याच्याबरोबर आपण जे बघत असतो मित्रांनो, आपल्या याला जे अ, हे जे पानं आहेत हिरवे, या पानाची देखील अ, अति भाजी करतात, अतिशय सुंदर लागते. मी स्वतः अनेक वेळा या ठिकाणी खाल्लेले आहेत आम्ही. आणि त्याचबरोबर हे सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. तर देशी झाडं जे असतात अ, जसं की शेवगा आहेत, हदगा आहेत, मुरमुटी आहेत, तर आपल्याला ती कुठं दिसायला मिळत नाही. अशा प्रकारची झाडं जे आहेत आपण ते जगवले पाहिजे आपल्या शेताच्या बांधावर किंवा कुठेही जर असेल शेत परिसरात तर कृपया ते तोडू नये आणि त्यांचा स्वाद जरूर घ्यावा. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये भविष्यात प्रत्येकाला अ, या ठिकाणीची गरज पडणार आहेत आपल्या पुढील पिढीला आणि ह्या देशी झाडं या ठिकाणी फळझाडे यांचा आपण स्वाद घेतला पाहिजे. अतिशय अ, उत्कृष्ट अ, आणि स्वादिष्ट या ठिकाणी या अ, शेवगा आहेत. आता याला फुलवर लागले आहेत मित्रांनो, लवकरच याला अ, शेवगा या ठिकाणी शेंगा येणार आहेत. आपण सर्वांनी देखील अशा प्रकारे अ, झाडे लावावे एवढं आपल्याला या माध्यमातून सांगतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.